नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत शाळापूर्व तयारी मेळाव्यानंतरचा आठवडा क्रमांक 3, त्यातील सर्व कृती. यानंतर मुलांनो, आपल्याला कृतीपत्रिका क्रमांक 3 सोडवायची आहे. यामध्ये कागदाचे छोटे छोटे तुकडे करून तुम्हाला चिटकवायचे आहे. ही आहे तुमची कृतीपत्रिका. यामध्ये आकार आहेत वर्तुळ आणि चौकोन. यामध्ये तुम्हाला वर्तमानपत्र किंवा रद्दी पुस्तकाचे पानाचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये चिटकवायचे आहेत. बालमित्रांनो, तुम्ही या आकारांमध्ये अशा प्रकारे छोटे छोटे कागदाचे तुकडे चिटकवा.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.